माय मराठी साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे on radio M G M ninety point eight F M आणि मी आहे मनीषा तुमच्यासोबत. आणि सध्या माझ्यासोबत शोमध्ये आहेत साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेते कवी प्राध्यापक डॉक्टर Veera Rathod सर, ज्यांच्याकडून आपण खूप काही जाणून घेऊयात मराठी भाषाविषयी. नमस्कार सर, सर्वात पहिले तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक Veera Rathod M G M F एमच्या सर्व रसिक श्रोत्यांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, तुमच्याकडून मला सर्वात पहिले हे जाणून घ्यायचे की मराठी भाषा गौरव दिन हा सत्तावीस फेब्रुवारीला का साजरा केला जातो आणि याचे वैशिष्ट्य काय आहेत?
खरं तर सत्तावीस फेब्रुवारीला जो मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि मराठी भाषेच्या सन्मानार्थ जो दिवस साजरा केला जातो तो मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो आणि मराठी राजभाषा दिन जो काही साजरा केला जातो तो एक मे रोजी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो आणि सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. त्याचं कारण मराठी भाषेला वैभव प्राप्त करून देणारे थोर साहित्यिक कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर, ज्यांना आपण तात्यासाहेब या टोपण नावाने पण आपण ओळखतो किंवा त्याचा उल्लेख करतो, ज्यांना मराठी भाषेसाठी अतिशय मानाचा ज्ञानपीठ असा पुरस्कार दिला गेला, जो मराठी भाषेच्या आणि साहित्याच्या सेवेसाठी आणि मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती याचा एक खूप मोठा गौरव त्यांच्या लेखणीतून झालेला आपण पाहिलेला आहे. आणि तात्यासाहेब वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा असल्यामुळे सत्तावीस फेब्रुवारीला शासनाने असं ठरवलं की मराठी भाषा गौरव दिन किंवा मराठी भाषा दिन, मराठी जागतिक भाषा दिन असंही आपण वेगवेगळ्या नावाने त्याचा उल्लेख करतो, तो साजरा केला जातो. आणि खरंच ही मर-, तमाम मराठी जनांसाठी एक गौरवाची बाब मानायला पाहिजे.
अजूनही खूप काही माहिती आपल्याला सरांकडून जाणून घ्यायची आहे, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, ऐकत रहा M G M ninety point eight F M, साथ है तो बात है. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संघाने जगल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे on M G M ninety point eight F M आणि मी आहे आर जे मनीषा तुमच्यासोबत. सध्या माझ्यासोबत शोमध्ये आहे साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेते कवी प्राध्यापक डॉक्टर Veera Rathod, ज्यांच्याकडून आपण खूप काही जाणून घेणार आहोत मराठी भाषाविषयी. सर, मला आता तुमच्याकडून हे जाणून घ्यायचंय की मराठी भाषेचा उगम कसा झाला होता?
खरं तर मराठी भाषेला प्रदीर्घ असा इतिहास आहे. अतिशय दीड दोन हजार वर्षाहून अधिक इतिहास मराठी भाषेला राहिलेला आहे. म्हणजे मराठी भाषेचा उगमच आपण जर पाहायचं झालं तर अनेकांनी ते अनेक पद्धतीने ते सिद्ध केलेलं आहे की खरं तर महाराष्ट्रीय प्राकृत पासून मराठी भाषा ही पुढे विकास पावत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे त्याचा पहिला उल्लेख जर आपण पाहिला तर साधारणपणे सातवाहनांच्या काळामध्ये इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये गाथा सप्तसही म्हणजेच गाथा सप्तशती असा या ग्रंथाचा आपण उल्लेख करतो. त्या ग्रंथामध्ये पहिल्यांदा मराठी भाषेचे जे काही मराठी भाषेचा त्या ठिकाणी उल्लेख झाला. त्यानंतर शिलालेखांमध्ये जर आपण पाहिलं तर साधारणपणे पाचव्या सहाव्या शतकाच्या दरम्यान नाणेघाटचा शिलालेख जो सातवाहनांच्या काळातलाच आहे, नाणेघाटचा शिलालेख ज्यामध्ये महारठी असा मराठीचा उल्लेख त्या ठिकाणी प्रकर्षाने तिथे आपल्याला आढळून येतो. त्यानंतरचा साधारणपणे श्रवण बेळगोळचा शिलालेख म्हणजे ज्यामध्ये अगदीच एक चार ओळी आपल्याला मराठीच्या त्या ठिकाणी शिलालेखावर कोरून ठेवलेल्या आपल्याला आढळून आल्या. त्यानंतर आक्षीचा शिलालेख आणि असे असंख्य शिलालेख शिलालेखांच्या स्वरूपामध्ये मराठी भाषा आपल्याला लिखित आढळून आली. आणि नंतर खरं तर आद्यकवी मुकुंदराज ज्यांनी अकरा अकराव्या शतकामध्ये विवेक सिंधू नावाचा मराठीतील आद्य ग्रंथ आपण ज्याला म्हणतो, आणि त्यानंतर संत ज्ञानेश्वर असतील, चक्रधर स्वामींचं लीळा चरित्र असेल, संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असेल, त्यानंतरच्या काळात खऱ्या अर्थाने जी ग्रंथभाषा संस्कृत होती त्या संस्कृत या ग्रंथभाषेला छेद देऊन वारकरी संप्रदाय असेल आणि महानुभाव संप्रदाय असेल या संप्रदायातल्या सगळ्याच महानुभावांनी जी लोकभाषा म्हणजे बोलीच्या स्वरूपात वापरात येणारी जी भाषा आहे ती मराठी भाषा पहिल्यांदा ग्रंथबद्ध केली आणि तिथून मराठीचा उत्कर्ष झालेला आपण पाहतो. आणि अमृताचेही पैजा जिंकणारी जी मराठी आहे, संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं की माझी या बोलीचे माझी या मराठीचे बोलू कौतुके तरी अमृताचेही पैजा जिंके, अशी ही मराठी भाषा जगामध्ये अगदीच पंधराव्या सोळाव्या क्रमांकावर बोलल्या जाते आणि सबंध देशभर सबंध देशभरात नव्हे तर देशाच्या बाहेर सुद्धा मराठी भाषा ही प्रसार झाला, तिचा प्रचार झाला आणि ती बोलल्या जाते. तिच्या संदर्भाने खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आपण अनुभवत आलेलो आहोत.
खूपच सुंदर सर. यासोबत अजून खूप काही माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे, पण तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका. ऐकत रहा M G M ninety point eight F M, साथ है तो बात है.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते on M G M ninety point eight F M आणि मी आहे मनीषा तुमच्यासोबत आणि सध्या माझ्यासोबत आहेत साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेते कवी प्राध्यापक डॉक्टर Veera Rathod sir. Sir, मला पुढे तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि याचा भविष्यात आपल्या भाषेला काय फायदा होणार आहे?
खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही खरं तर आपल्यासाठी गर्वाची आणि अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला तसा उशीर झाला. जेव्हा पहिल्यांदा पठारे समितीने दोन हजार तेरा मध्ये अहवाल सादर केला होता, खरं तर त्याच वेळेस तो दर्जा मिळायला पाहिजे होता, थोडासा उशीर झाला. खरं तर एखाद्या भाषेला अभिजात दर्जा हा जो मिळत असतो त्या भाषेचा प्रदीर्घ दीड दोन हजार वर्षांचा इतिहास, त्या भाषेमध्ये अतिशय म्हणजे ज्याला आपण अक्षर साहित्य जे उत्कृष्ट दर्जाचं साहित्य निर्माण झालेलं पाहिजे, ती भाषा मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठ्या प्रदेशामध्ये ती भाषा बोलल्या गेली पाहिजे आणि त्या भाषेचा एक एक प्रदीर्घ असा इतिहास असतो, तो मराठी भाषेला आहे. त्यामुळे मराठी भाषेला ते मिळणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. खरं तर उशीर झाला आणि ती आनंदाची गोष्ट आहे. परंतु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर तर भाषेला काय फायदा होणार आहे? तर खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे शासनाच्या वतीने जे काही माझ्या माहितीप्रमाणे एक पाचशे कोटीचं जे काही आर्थिक सहाय्य भाषेच्या विकासासाठी आणि भाषेच्या विकास प्रसार आणि प्रचारासाठी खऱ्या अर्थाने ते केंद्र सरकारकडून दिल्या जातं. त्याचा फायदा मराठी भाषेच्या विकासासाठी, मराठी भाषेच्या अजून उत्कर्षासाठी, मराठी भाषेमध्ये काम करणाऱ्या सर्व सारस्वतांना त्यांच्या लेखनाला चालना मिळण्यासाठी वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या जे मराठी भाषेच्या विकास आणि उत्कर्षासाठी काम करणारे सगळे घटक आहेत यांना खऱ्या अर्थाने मदत होणार आहे, त्यांना चालना मिळणार आहे आणि पर्यायाने मराठी भाषेला अधिक अधिक विकसित होण्यासाठी खूप मदत होणार आहे. आणि त्यामुळे मराठी भाषा ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपला नवा आयाम घेऊन जगासमोर उभी राहील अशी एक आशा या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते.
खूपच सुंदर शब्द तुम्ही तुमचं मत मांडलंय सर. अजूनही खूप काही माहिती आपण सरांकडून जाणून घेणार आहोत, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, ऐकत रहा M G M ninety point eight F M, साथ है तो बात है. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी.
आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. मराठीला माय मानणाऱ्या सर्व मराठी बांधवांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे on M G M ninety point eight F M आणि मी आहे मनीषा तुमच्यासोबत आणि सध्या माझ्यासोबत शोमध्ये आहेत साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेते कवी प्राध्यापक doctor Veera Rathod sir. Sir, शेवटी तुम्ही आपल्या युवकांना काय संदेश देणार या दिवसासाठी, कारण आजच्या युवकांवर इंग्रजी भाषेचा जास्त प्रभाव पडला आहे?
नाही, आता जर आपण आपण काळाचा आणि एकूणच जगाचा विचार केला तर इंग्रजी भाषेला जे महत्व आलेलं आहे ते जागतिकीकरण आणि जग आज जगाची जी परिभाषा म्हणून इंग्रजीकडे बघितल्या जाते, त्यामुळे स्वाभाविक सर्वच समाज घटकामध्ये इंग्रजीचं जे काही आकर्षण आहे ते असणार आहे. परंतु भाषा ही काही केवळ एखाद्या करिअरचं साधन असू शकत नाही. भाषा ही तुमचं जीवन असते, भाषा ही तुमची संस्कृती असते, भाषा हा तुमचा इतिहास असतो आणि भाषेमध्येच आपण जे काही आपण जगत असतो ते भाषेचा आधार असतो. आणि भाषा ही केवळ फक्त शिक्षणाचं माध्यम नसते, तर भाषा ही आपला श्वास असते. आता नव्या पिढीला खरं तर मला आपण ज्या इंग्रजी भाषेचाच उल्लेख या ठिकाणी केला तर जेव्हा ब्रिटिश लोकांना तिथे सांगितलं जातं, ब्रिटिश लोक सांगतात की आमचं अवघं साम्राज्य आम्ही देऊन टाकू, परंतु आम्ही आमचा शेक्सपियर देणार नाही किंवा आमची इंग्रजी भाषा आम्ही देणार नाही. इतकं त्यांचं त्या भाषेवर प्रेम आहे, त्या त्या भाषेवर आणि ज्या इंग्रजीला एक मोठं करण्यामध्ये शेक्सपियरचं योगदान आहे हे मात्र ते लोक विसरत नाही. आपण मात्र साय खातो मी मराठीच्या दुधाची, इतराचे उंबरे झिजवू कशाला, असं सुरेश भटांनी फार सुंदर सांगितलेलं आहे. आणि मराठी जे आपण म्हणतो की मराठी भाषा जगवणं, मराठी भाषा ही जगाच्या स्पर्धेमध्ये मराठी भाषेला एक ज्ञान ज्ञान भाषा म्हणून, त्याचबरोबर एक सृजनाची भाषा म्हणून अधिक अधिक आपल्याला विकसित करत न्यावी लागेल. कारण भाषा मरता देशही मरतो असं कुसुमाग्रजांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे भाषा केवळ भाषा जेव्हा एखादी भाषा लयाला जाते त्यावेळेस ती केवळ भाषा जात नाही तर ती संस्कृती लयाला जात असते. ती संस्कृती ज्या प्रदेशात जन्माला आली तो देश लयाला जात असतो. अनेक गोष्टी असतात. म्हणून आपल्याला आपलं अस्तित्व जगामध्ये टिकवायचं असेल, आपलं तत्व टिकवायचं असेल, आपली म्हणून जी काही ओळख आहे ती टिकवायची असेल तर आपल्याला मराठी भाषा टिकवावी लागेल. ते केवळ काही शासनाचं शासनाची म्हणून जबाबदारी नाही, तर ती शासनाची तर आहेच आहे, त्याचबरोबर ती भाषा बोलणारा जो समाज आहे त्या समाजाची ती जबाबदारी आहे. आणि म्हणून ती भाषा बोलणारा समाज आणि त्या भाषेमध्ये किंवा त्या प्रदेशामध्ये असलेला तो त्यांचे शासन, तर दोघांनी मिळून त्या भाषेला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि जो आजचा तरुण आहे त्यांना असं कुठेतरी न्यूनगंड, मराठी भाषेचा न्यूनगंड जो त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, खरं तर ते कुठेतरी आपण फारच अगदीच भाषेकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहू लागलेलो आहोत किंवा आपण या जगाच्या सगळ्या रोजगाराची भाषा म्हणून कुठेतरी मराठी भाषा कमी पडते असं आपल्याला जाणवतं आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला दूर कराव्या लागतील, जेणेकरून म्हणजे ज्ञानभाषा, रोजगाराची भाषा आणि शिक्षणाची भाषा अशा पातळीवर आपल्याला भाषेला घेऊन जावं लागेल. आणि त्यावेळेस कुठेतरी मराठी भाषेबद्दल जे काही आपल्या मनात न्यूनगंड तयार झालेला आहे तो दूर व्हायला मदत होईल असं मला वाटतं. आणि कुठलीच भाषा दुय्यम नसते आणि कुठलीच भाषा ही श्रेष्ठ नसते, भाषा ही भाषा असते आणि सर्व जगातल्या सर्व भाषा ह्या समान भाषा आहेत. इंग्रजी आहे म्हणून ती श्रेष्ठ आहे आणि मराठी आहे म्हणून ती कनिष्ठ आहे असं समजण्याचं कुठलंच कारण नाही. सर्व भाषेमध्ये असे जो निपुण सद्गुणी संपन्न सत्यवादी असं महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या अखंडामध्ये सांगितलेलं आहे की जितक्या भाषा आपल्याला अधिक येतील तेवढं आपल्याला अधिक जगाचं ज्ञान आपल्याला मिळत असतं. म्हणून अधिक अधिक भाषा येणं खरं तर हे या काळाचं एक वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येईल किंवा ह्या काळाचं एक खूप म्हणजे ऍडव्हान्टेज आपल्याला म्हणता येईल की जे आपल्याला ती उपलब्धी आहे की आपल्याला अधिक भाषा बोलता येणं म्हणजे अधिक भाषांमधलं ज्ञान आपण आत्मसात करू शकतो आणि आपल्याला अधिक अधिक ज्ञान संपन्न पण करू शकतो. ही गोष्ट मला या निमित्ताने तरुणांना, सगळ्या युवकांना सांगायची आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळेतून वेळ काढून आम्हाला इतकी सुंदर इन्फॉर्मेशन दिली आहे. यासोबत शोमध्ये आपण खूप काही गप्पा मारणार आहोत, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. ऐकत रहा M G M ninety point eight F M, साथ है तो बात है.